नाव सांग पटापटा, कोणी केलंय ते, कोणाचा माल आहे ते पटापटा सांग. कोण नाही तर तू सांगायचं सगळ्यांना, तू इथं सांग. हा, साहेबाला ताब्यात घे. फलटणच्या आमदार खासदार यांनी स्वतः बघावे हे फलटणची परिस्थिती काय आहे कुरेशी मोहल्ल्याची. या लहान लहान वासराचे गोमातेचे अक्षरशः किती कत्तल केली आहे बघा. ह्या ह्या गोमातेच्या रक्ताची शपथ घेऊन सांगतो, कसाबांना फलटणमध्ये सुट्टी देणार नाही हरामखोरांना, माधुरचोतांना. ही बघा तुम्ही अवस्था बघताय, हरामखोरांनी गोमातेच्या मुख्य जनावरांची कशी कत्तल केली आहे. गायची शपथ घेऊन सांगतो, जीव गेला तरी चालेल, ह्यांचं बी कातडे असेच काढल्याशिवाय राहणार नाही. बघा फलटणचे जरा आमदार खासदार ह्यांनी लक्ष घाला स्वतः. लय पाठीशी घालत होता तुम्ही मतदानाच्या वेळेस. ही बघा अवस्था काय आहे फलटण कुरेशी मोहल्ल्याची. बघा लहान लहान वासरांचे जीव कसे घेतले आहेत, बघताय तुम्ही. हा.